Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा. नमस्कार, मी गौरी. आपण पाहत आहात Sandhya Live. Ramtekdi परिसरात गुंडांना पकडण्यासाठी गेलेल्या सहाय्यक पोलीस निरीक्षकांवर कोयत्यानं हल्ला झाला. या हल्ल्यामध्ये सहाय्यक पोलीस निरीक्षक रत्नदीप गायकवाड जखमी झाले आहेत. आरोपी फरार झाले असून पोलीस अधिक तपास करत आहेत. पुण्यात कोयता गँगकडून सहाय्यक पोलीस निरीक्षकावरच हल्ला झाल्याची बातमी गंभीर आहे. कायदा आणि सुव्यवस्थेचा फज्जा उडालेला आहे. पोलिसांचा वचक राहिला नाही. अशा होणाऱ्या घटनांमुळे पोलिसांचं मनोबल खचलंय. गुन्हेगारच प्रबळ व्हायला लागलेत, याचा मी तीव्र निषेध करतो. सरकारनं पोलिसांच्या मागे खंबीरपणे उभे राहिले पाहिजे. दुष्ट प्रवृत्ती नष्ट करण्यासाठी सरकारनं ठोस पावले उचलली पाहिजेत. सरकारचे प्रशासनावर लक्ष नाही, पोलिसांच्या बदल्यांवरच सरकारचं जास्त लक्ष आहे. हे सरकारचं अपयश आहे, असं जयंत पाटील म्हणाले.
नाही, पोलिसांनी गुन्हेगारांच्या नियंत्रण जे आणण्याच्यासाठी कडकपणाने काम करणं आवश्यक होतं, ती पूर्णपणाने गृह खातं भोंगळपणा गृह खात्यात आलेला आहे आणि पोलीस अधिकाऱ्यांचा मोराल लो झालेला आहे. त्यामुळं अधिकारी कोणती कारवाई करायला धजावत नाहीत आणि आता गुन्हेगारच प्रबळ व्हायला लागलेले आहेत. याचा अनुभव आजच्या या घटनेत आला. याचा तीव्र निषेध केला पाहिजे. महाराष्ट्रातल्या पोलीस दलाच्या मागे सरकारने ठाम उभं राहिलं पाहिजे आणि अशा पद्धतीच्या दुष्प्रवृत्तीचा नष्ट करण्यासाठी पूर्ण ताकदीने महाराष्ट्र सरकारने काही भूमिका घेतली पाहिजे. महाराष्ट्र सरकारचं राज्याच्या प्रशासनाकडे आणि राज्याच्या पोलीस दलाच्या व्यवस्थेकडे लक्ष नाही आहे. ते राजकारणात एवढे गुंतलेले आहेत की आता पोलिसांच्यावर हल्ले करण्याची देखील शामत महाराष्ट्रातल्या गुन्हेगारांची व्हायला लागलेली आहे. अधिकाऱ्यांच्यावर हल्ला आत्तापर्यंत शक्यतो कधी ऐकलेला नव्हता. कोयत्याने जाऊन हल्ला करणं हे अतिशय धक्कादायक आहे. मला वाटतं की याचा म्हणजे निषेध आम्ही करतोच, परंतु अशा स्टेजला ही सगळी पुण्यातल्या कोयत्या गँगची व्यवस्था आली म्हणजे पुण्यातली पोलिसांची व्यवस्था किती दुबळी झाली आहे हे पुन्हा एकदा लक्षात येतं.
पाटील सर, सुप्रियाताई सातत्याने मागणी करतात की गृहमंत्री हे फेल आहेत, त्यामुळे त्यांनी राजीनामा द्यावा.
Sandhya Liveसाठी प्रतिनिधी मंगेश पाटे, पुणे. ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.